आज आपण बघणार आहोत पाणीपुरीसाठी लागणारं मस्त चटपटीत असं तिखट पाणी. सगळ्यात आधी इथे मी भाजलेलं जिरं आणि धने घेतले आहेत. सोबत घालायचे चिली फ्लेक्स, थोडंसं घालायचं आहे चवीनुसार मीठ, थोडासा हिंग घालायचा आहे यामध्ये आणि हे छान आपल्याला बारीक असं कुटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. पुढे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिना घ्यायचा आहे, कोथिंबीर घ्यायची आहे आपल्याला, परत आवडीप्रमाणे हिरवी मिरची आणि मग घालायचे आल्याचे तुकडे, अर्ध्या लिंबाचा रस आणि थोडं पाणी घालून हे मस्त बारीक असं पेस्ट ग्राइंड करून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने. एका बाउलमध्ये एक चाळण ठेवायची आणि ती सगळी पेस्ट आपल्याला अशी गाळून घ्यायची आहे. एकदा का हे छान गाळून झालं का मग आपल्याला त्या पेस्टमध्ये अजून पाणी ॲड करायचं आहे. साधारण मी इथे 2.5 ग्लास पाणी ॲड केलं आहे या पेस्टमध्ये. एकदा का पाणी छान मस्त ॲड करून झालं का यामध्ये घालायचं आहे एक 1/4 कप लिंबाचा रस. तुम्ही याच्या जागी आमचूर पावडर देखील वापरू शकता. परत ते आपण जे कुटून घेतलेला मसाला आहे ते मी 1.5 टेबलस्पून घातला आहे. काळं मीठ घातलं आहे यामध्ये आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी वरून घालायची आहे कोथिंबीर. मस्त आपलं तिखट पाणी रेडी आहे. नक्की करून बघा, खूप छान मस्त चटपटीत लागतं हे पाणी. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.